शेलगाव येथून कन्नडकडे मोटरसायकलने येणाऱ्या कन्नड तहसील कार्यालयातील लिपिकाच्या मोटरसायकलला पिकअपने धडक दिल्याने लिपिक अमोल सुखदेव देहाडे यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना पिशोर सिल्लोड रस्त्यावरील 132 केव्ही वीज केंद्राजवळ घडली. याबाबत अधिक माहिती अशी की 17 मार्च रोजी पिशोर ते सिल्लोड रोडवरील 132 केव्ही वीज केंद्राजवळ सोमवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास शेलगावकडून कन्नडकडे दुचाकी क्रमांक MH 20 AZ 9230ने कन्नड तहसील कार्यालयातील निवडणूक विभागातील लिपिक अमोल सुखदेव देहाडे येत असताना पिशोरून सिल्लोडकडे जाणाऱ्या पिकअप क्रमांक MH 20 GC 2058ने मोटरसायकलला धडक दिल्याने या अपघातात लिपिक अमोल सुखदेव देहाडे व 31 वर्षे राहणार शेलगाव, तालुका कन्नड यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, बीड जमादार वसंत पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील लिपिक अमोल सुखदेव देहाडे यांना पिशोर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी देहाडे यांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान मोटरसायकलला धडक देणारी पिकअप पोलिसांनी ताब्यात घेतली असून या घटनेची पिशोर पोलिसात नोंद करण्यात आली आहे. मृत लिपिक अमोल सुखदेव देहाडे यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा असा परिवार आहे.